नमस्कार. Krishna's Noble Foundation च्या इंग्लिश स्पीकिंगच्या कोर्सेसमध्ये तुम्ही जर आठवीच्या पुढच्या मुलांना किंवा दहावीच्या पुढच्या मुलांना जर एनरोल करत आहात तर त्याच्यामध्ये आपल्याकडे 4 मॉडेल आहेत. सगळ्यात पहिले Success Speaker Blueprint L1. आता हा ज्युनियर नाही आहे, आता हा सिनियर मुलांसाठी केलेला वेगळा कोर्स आहे. थोडं एन्हान्सिव्ह लेवलवरती मोठ्या मुलांसाठी आपण पहिल्या मॉडेलपासूनच डिस्कशन, डिबेटिंग या छोट्या छोट्या गोष्टी चालू करतो, परंतु या कोर्समध्ये देखील स्पेलिंगपासूनचा पुढचा पार्ट घेतला जातो, राईट? मग त्यामध्ये स्पेलिंग्सचा पार्ट आला, त्याच्यानंतर 12 प्रकारच्या बेसिक कन्सेप्ट्स आले, WH question, verbal क्वेश्चनचं इंटिग्रेशन आलं, ॲटलिस्ट वोकॅबलरीचे 100, 150, 200 मुलांच्या कॅपॅसिटीप्रमाणे ते शब्द करू शकतात, राईट? त्याचबरोबर जनरल कम्युनिकेशनचे 50, 100, 150 त्यांच्या कॅपॅसिटीप्रमाणे आपण त्यांच्या वाक्यरचना बनवून घेतो. या पद्धतीने कमीत कमी 10 टॉपिक्सवरती त्यांना स्टेजवरती येऊन बोलण्याचा आत्मविश्वास यावा, त्याचबरोबर जनरल कम्युनिकेशनचे एक 101 वाक्य बोलता यावीत इथपर्यंतचं काम बेसिक लेवलच्या कोर्समध्ये केलं जातं. या कोर्सचं ड्युरेशन हे तसं 1 महिना आहे, पण ऑफर प्रोसेसमध्ये आपण 2 महिने सांगतो. एखाद्या व्यक्तीला 2.5 महिने लागले, 3 महिने लागले तरी आपण त्याचा कंटेंट कव्हर करतो, यासाठी की त्याला आत्मविश्वास येणं ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. कारण आपलं एकच ब्रीद वाक्य, रिझल्ट ओरिएंटेड वर्क. जर तुमच्यासारख्या किंवा तुमच्या घरामध्ये असलेल्या कॅन्डिडेटला जर इंग्रजी प्रॉपर पद्धतीने आलं तर त्याचा आत्मविश्वास तर वाढतोच, पण त्याच्याबद्दल असलेला तुमचा आत्मविश्वास पण वाढतो. यासाठी आम्ही रिझल्टवरती कॉन्सन्ट्रेट करतो. असा हा 3 महिन्याचा, 2.5 महिन्याचा पहिला कोर्स त्याला आपण देतो. त्यानंतर त्याला दुसऱ्या मॉडेलवरती शिफ्ट करतो की जिथून आमचे AI integrated model चालू होतात. मी तुम्हाला सांगितलं 8वीच्या पुढे 10वीच्या पुढच्या विद्यार्थ्यांसाठी सेकंड व्हॉल्यूमपासून आपण AI integrated model चालू केलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला अगदी डिस्कशन असेल, डिबेटिंग्स असेल, 3 मिनिटापासून 10 मिनिटापर्यंतचे स्पीचेस देणं असेल, प्रेझेंटेशन ॲबिलिटीवरचं काम, इवन दो पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या अनेक ॲस्पेक्ट्सला आपण याच्यामध्ये इंट्रोड्यूस करतोय. व्हॉइस मॉड्युलेशनचा एक इंट्रोडक्टरी पार्ट याच्यामध्ये तुम्हाला सांगितला जातो. ॲक्टिव्ह लिसनिंग ॲबिलिटीवरचं काम होतं, बॉडी लँग्वेज टेक्निक्स तुम्हाला शिकवल्या जातात, I contacts असेल, तुमचा कॉन्फिडन्स बिल्डिंग असेल, चेहऱ्यावरचे हावभाव असतील, या सगळ्या गोष्टींवरती आपण L2 Success Speaker Blueprint L2मध्ये काम करून घेत असतो. हे करत असताना त्यांच्या निगोशिएशन स्किलवरती काम होणं, त्याचबरोबर त्यांना मॉक इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करून इंटरव्ह्यूपर्यंत जाण्याची प्रोसेस ज्या मुलांना गरजेची आहे, ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट मुलांना, ती करून दिली जाते L2च्या लेवलमध्ये. L3चं लेवल ही AI integrated मॉडेलचा सेकंड फेज आहे आणि याच्यामध्ये मात्र आपण ॲडिशनल लेवलवरती अनेक गोष्टींना इंटिग्रेट केलेलं आहे. याच्यामध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे खूप सगळे ॲस्पेक्ट्स पाहिले जातात. याच्यामध्ये मॉक इंटरव्ह्यू सोबत सोबत तुम्हाला पॅनल इंटरव्ह्यूची सुद्धा प्रोसेस मिळते. याच्यामध्ये आपण 10 मिनिटापासून 30 मिनिटापर्यंतच्या कम्युनिकेशन प्रोसेसवर काम करू शकतो.
AI इंटिग्रेशनमुळे आपल्याला पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन बनवणे, आपलं स्क्रिप्टिंग प्रोसेस बनवणे, एखाद्या प्रोग्रामची होस्टिंग प्रोसेस बनवणे, या सगळ्या गोष्टी डॉक्युमेंटरी लेवलवरती खूप सोप्या जातात, राईट? याच्यामध्ये आपण ॲडव्हान्स लेवलचं grammar, joint structural formation process, ऑक्झिलरीचा पुरेपूर वापर याच्यात कसा करायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टींवर प्रॅक्टिकली काम करून घेतो. आणि म्हणून L3 ही लेवल मास्टरीची फेज म्हणून पाहिली जाते. L1, L2 आणि L3 दहावीच्या पुढच्या विद्यार्थ्यांचे जेव्हा 3 मॉडेल कंप्लीट होतात, आणि आनंदाची बातमी अशी आहे, L2 पासून पुढची प्रत्येक फेज ही आपल्याला लाईफ टाईम मेंबरशिप बनण्याच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाते. L2, L3 आणि L4 हे तिन्ही मॉडेल प्रोसेस तुम्हाला step by step life time स्ट्रक्चरकडे घेऊन जातात. You can become a lifetime member of this institute once you are taking the admission from L1 to L2, L2 to L3, L3 to L4. L4 हे प्युअरली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटशी रिलेटेड असलेलं मॉडेल आहे. मग याच्यामध्ये प्रत्येक ती गोष्ट जी कॉर्पोरेट लेवलवरती एखाद्या लीडरला किंवा एखाद्या व्यक्तीला जॉब करत असताना रिक्वायर्ड असते, अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. आज आपण पाहतो की आज कमीत कमी एक वर्ष दीड वर्ष जेव्हा तुम्ही आमच्यासोबत इन्व्हेस्ट करताय आणि एखाद्याची अंडरस्टँडिंग चांगली असेल तर एकाच वर्षामध्ये चारही लेवल तुम्ही कंप्लीट करू शकता. कारण L2, L3, L4 हे सगळ्या गोष्टी कशा आहेत, AI integrated model प्रोसेसमध्ये येतात. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटलं की या संदर्भातली अजून अधिक माहिती हवी असेल, एक दोन दिवस डेमॉन्स्ट्रेशन करायचं असेल, आयदर ऑनलाईन करायचं असेल किंवा ऑफलाईन करायचं असेल, तर तुम्ही दिलेल्या संपर्क क्रमांकाशी नक्की संपर्क साधू शकता. ॲड्रेस लोकेशन दिले आहे, वैयक्तिक भेट देऊ शकता आणि अधिक माहिती घेऊ शकतात. किंवा आता आपण अशीही सोय घेऊन येतोय की तुम्ही सांगाल त्या ठिकाणी आमचा रिप्रेझेंटेटिव्ह तुमच्या वेळेप्रमाणे तुम्हाला भेटायला येईल. हीही सोय येणाऱ्या कालखंडामध्ये नक्की होऊ घातलेली आहे आणि या इनिशिएटिव्हला आम्ही पुढे घेऊन येतोय. पर्पज एकच आहे, Krishna's Noble Foundation च्या माध्यमातून 10,000 प्लस लोकांना इंग्लिश स्पीकिंग आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या लेवलवरती एन्हान्सिव्ह लेवलवर घेऊन जायचं आहे. तुम्ही जर वर्किंग प्रोफेशनल आहात तर तुम्हाला L2 L3 पासून पुढचे मॉडेल आम्ही सजेस्ट करतो. याला कारण आहे तुम्हाला बेसिक शिकायची तेवढी गरज पडत नाही आणि त्यामध्ये तुम्हाला कस्टमाइज मॉडेल देखील दिले जातात. जसं काही लोकांकडे वेळ नाही आहे, त्यांना आपण 24 डेज मॉडेल पण देतो, 45 डेज मॉडेल पण देतो आणि 60 डेज मॉडेल पण आमच्याकडे उपलब्ध असतं. रिक्वायरमेंट तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपण ते सिलेबसला डिझाईन करतो आणि मग ते एक्झिक्यूट करतो. याला कारण तुमचा वेळ आमच्यासाठी अमूल्य आहे. तुम्ही दिलेली वेळ, तुम्ही दिलेला वेळ, तुम्ही दिलेला पैसा आणि तुम्ही लावलेली एनर्जी याचे आउटपुट्स किती फास्ट ट्रॅकवर येऊ शकतात या संदर्भातल्या काही गोष्टी आम्ही तुमच्यासाठी सेट केलेल्या आहेत. मग या संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर नक्की संपर्क साधा. पण शेवटी इथंच सांगेल, Krishna's Noble Foundation, मी डॉक्टर श्रीकांत प्रकाश थोरात तुम्हाला एकच प्रॉमिस देतो, तुम्ही ज्या उद्देशाने आमच्याकडे इंग्रजी शिकायला पर्सनॅलिटीच्या दृष्टिकोनातून येणार आहात त्यापेक्षाही जास्त देण्याचा प्रयत्न इन्स्टिट्यूट नक्की करणार आहे. Thank you, thank you very much.